हम सब एक है, हम सब एक है. महसूल सहाय्यक पदाचा ग्रेड पे वाढलाच पाहिजे. महसूल सहाय्यक पदाचा ग्रेड पे वाढलाच पाहिजे, वाढलाच पाहिजे. अव्वल कारकून पदाचा ग्रेड पे वाढलाच पाहिजे, वाढलाच पाहिजे. महसूल विभागाचा नवीन आकृती बंद झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. महसूल विभागाचा नवीन आकृती बंद झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. नायब तहसीलदार पदाचा ग्रेड पे कर्मचारी संघटनेचा, महसूल कर्मचारी संघटनेचा. हम सब. महाराष्ट्र राज्यामध्ये महसूल कर्मचारी संघटना, महसूल कर्मचारी हे काल दिनांक दहा जुलैपासून संप आंदोलन करीत आहेत.
अय हात मोबाईल वरती. ए, मनीष मागे हात घे रे. मनीष मोबाईल
तसेच आज रोजी भोजन काळामध्ये निदर्शन करण्याचे ठरवल्यानुसार आज रोजी आम्ही निदर्शनं करत आहोत. महसूल कर्मचारी संघटनेच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्यामध्ये महसूल विभागाचा नवीन आकृतीबंध लागू झाला पाहिजे, कारण की दोन हजार सहापासून सहामध्ये जेव्हा महसूल विभागाचा आकृतीबंध झाला त्यानंतर दोन हजार सोळामध्ये दहा वर्षानंतर तो नवीन आकृतीबंध लागू होणे आवश्यक होते, परंतु शासनाने अद्यापपर्यंत महसूल विभागाचा आकृ नवीन आकृतीबंध लागू केलेला नाही. त्यामुळे अनेक पदं जी आहेत ती कमी होण्याच्या मार्गावर आलेली आहेत. नवीन पदांची भरती केली जात नाही. महसूल सहाय्यक या पदाचा ग्रेड पे एकोणीसशे प आहे आणि त्याच समकक्ष जे पद आहे तलाठी त्याचा ग्रेड पे जो आहे तो चोवीसशे आहे. म्हणून महसूल संघटनेची आमची एक मा अशी एक मागणी आहे की महसूल सहाय्यक पदाचा जो ग्रेड पे आहे तो एकोणीसशेवरून चोवीसशे करण्यात यावा. त्या त्याचप्रमाणे नायब तहसीलदार पदाचा जो ग्रेड पे आहे तो त्रेचाळीसशे आहे, परंतु नायब तहसीलदार हे पद वर्ग दोनचं पद आहे आणि वर्ग दोनचं पद असून देखील वर्ग तीनच्या पदाची वेतन श्रेणी ही नायब तहसीलदार पदाला लागू करण्यात आली. ती नायब तहसीलदार पदाची वेतन श्रेणी ही अठ्ठेचाळीसशे करण्यात यावी अशी महसूल संघटनेची, राज्य महसूल कर्मचारी संघटनेची मागणी आहे.
तिकडे गेले.
त्याचप्रमाणे पुरवठा विभागामध्ये राज्य शासनाने सरळ सेवेने पदाची भरती करण्याचे सुरू केलेलं आहे आणि या महिन्याच्या अखेरपर्यंत शक्यतोवर महसूल पुरवठा विभागामध्ये नवीन डायरेक्टली पदं भरण्यात येणार आहेत. त्यामुळे महसूल विभागामध्ये दहा दहा ते पंधरा पंधरा वर्षापासून जी आमची कर्मचारी कामं करतात त्यांना पदोन्नतीपासून वंचित राहावं लागेल. याकरिता देखील आमच्या महसूल राज्य महसूल कर्मचारी संघटनेने आंदोलनाची भूमिका घेतलेली आहे आणि कालपासून आम्ही काळ्या फिती लावून आंदोलन केलेलं आहे.
एक ठिकाणी थांब रे भाऊ.
आज भोजन काळामध्ये निदर्शनं करण्याचं ठरवलेलं आहे, त्यानुसार आम्ही आज निदर्शने करीत आहोत. उद्या लेखणी बंदचं आंदोलन करणार आहोत आणि पंधरा जुलैपासून जर कधी शासनाने आमच्या आंदोलनाची कोणतीही दखल घेतली नाही तर पंधरा जुलैपासून संपूर्ण महाराष्ट्र राज्यामधील महसूल कर्मचारी जे आहेत ते बेमुदत काम काम बंद आंदोलन करणार आहेत. ती जनतेची गैरसोय झाली तर त्या शासन जबाबदार राहील, हीच आमची मागणी आहे. तरी म- सर्व.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.